नमस्कार मित्रांनो, चांगभलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील पिंपरखेड एक छोटंसं गाव, पण आज इथे शांती नाही तर भयाचं सावट आहे. कारण इथे बिबट्याने आणखी एक निर्दोष जीवाचा आयुष्य हिरावून घेतलंय. फक्त 13 वर्षाचा रोहन विलास बोंबे, घरासमोरचं ऊसाचं शेत आणि त्याच ठिकाणी दुपारी 3:30 वाजता बिबट्याने अचानक झडप घातली. क्षणभरात सर्व काही संपलं. रोहन ओरडला, आई वडील धावत गेले, पण तोवर उशीर झाला होता. बिबट्याने मुलाच्या मानेला चावा घेतला होता. आई बापानं त्याला तावडीतून सोडवलं, पण त्यांच्या डोळ्यासमोरच मुलगा मरण पावला. हा त्या गावातला मागचा 20 दिवसातील दुसरा बळी आहे. 13 ऑक्टोबरला 5 वर्षाची शिवण्या बोंबे हिचाही बिबट्याच्या हल्ल्यामध्ये मृत्यू झाला होता. आता रोहन, संपूर्ण गाव हादरले, संताप उफाळून आलेला आहे. ग्रामस्थांनी वन विभागाच्या गाड्या जाळल्या, कार्यालयाची तोडफोड केली, कारण त्यांचा प्रश्न एकच, आमच्या मुलांचं रक्षण कोण करणार? शिरूर, आंबेगाव, जुन्नर या सगळ्या भागात गेल्या काही महिन्यापासून बिबट्याचा वावर वाढलाय. एप्रिल पासून आतापर्यंत 5 जणांचा मृत्यू आणि 12हून अधिक जखमी. रात्रीच्या वेळेस बाहेर जाणं म्हणजे मृत्यूला आमंत्रण देणं असं झालंय. रोहनचे वडील विलास बोंबे यांनी आता न्यायाची मागणी केलेली आहे. माझा मुलगा गेला, पण आता दुसऱ्याचा मुलगा जाऊ नये असं म्हणताना त्यांच्या आवाजामध्ये कंप पावत होता. या घटनेनंतर वन विभागाने कारवाई सुरू केलेली आहे. पिंपरखेड व जांबूत परिसरामध्ये 25 पिंजरे, 10 ट्रॅप कॅमेरे लावण्यात आलेले आहेत. ड्रोनद्वारे टेहाळणी सुरू आहे. 6 वन संरक्षक, 10 अधिकारी आणि अनेक कर्मचारी या भागामध्ये तैनात आहेत. प्रश्न अजूनही तोच आहे, हे थांबणार कधी? जुन्नरचे माजी खासदार शिवाजीराव आढळराव यांनी सरकारकडे मागणी केलेली आहे की केंद्राने बिबट्या निवारा केंद्र उभे करावं, त्यामुळे हे बिबटे मानवी वस्तीतून दूर राहतील. पिंपरखेडचं आकाश आज काळं पडले. एका आईचा मुलगा गेला, एका वडिलाचं हृदय तुटलं, पण त्यांचं दुःख आता गावच्या प्रत्येक श्वासामध्ये मिसळलंय. प्रश्न अजूनही हवेतच आहे, बिबट्या दोषी की आपण? जंगल त्याचं घर आपण हिरावलं, पण आता तो आपल्याच अंगणामध्ये आलेला आहे. पण या संघर्षामध्ये कोण जिंकेल, बिबट्या की माणूस, हे काळच सांगेल. तर मित्रांनो, आपल्या काय प्रतिक्रिया आहेत नक्कीच कमेंटद्वारे कळवा. धन्यवाद.